महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई पुणे जुन्या महामार्गावर कामशेत येथे आज पहाटे वारकऱ्यांच्या दिंडीत एक कंटेनर घुसल्याने भीषण अपघात झाला असून या अपघातात एका वारकरी महिलेचा जागीच मृत्यू झाला तर सात ते आठ जण गंभीर जखमी झालेत. नवी मुंबई उरण येथून दीडशे वारकरी आपली पायी दिंडी घेऊन जात आळंदीकडे कार्तिकी वारीच्या दर्शनासाठी जात असताना कामशेत जवळ रस्ता ओलांडणाऱ्या दिंडीमध्ये कंटेनर शिरल्याने मोठा अपघात झाला. या अपघातात एका दिंडेकरी महिलेचा जागीच मृत्यू झाला असून दुर्दैवी महिलेचं नाव प्रियांका तांडेल आहे, तर इतर सात ते आठ वारकरी गंभीररित्या जखमी झालेत. या अपघातानंतर महामार्गावर तणावाची परिस्थिती निर्माण झाली असून कामशेत येथील चाळीस गावच्या ग्रामस्थांनी तसंच दिंडेकऱ्यांनी मुंबई पुणे महामार्ग पूर्णपणे रोखून धरलाय. मागील तीन तासांपासून मुंबई पुणे महामार्ग बंद असल्याने महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली आहे. या ठिकाणी वारंवार होणारे अपघात रोखण्यासाठी उड्डाण पूल किंवा भुयारी मार्ग व्हावा या मागणीसाठी ग्रामस्थांनी महामार्ग अडवलाय. प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी महामार्गावर येऊन ठोस लेखी आश्वासन जोपर्यंत देत नाहीत तोपर्यंत महामार्ग खुला केला जाणार नाही अशी आक्रमक भूमिका ग्रामस्थांनी घेतली आहे.
सकाळी मला फोन आला की वारकऱ्यांचा इथं कामशेत येथे अपघात घडलेला आहे, एका कंटेनरने वारकऱ्याला उडवलेलं आहे. तर मी तात्काळ हॉस्पिटलमध्ये गेलो, महावीर हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी गेलो. तिथं पाहिली परिस्थिती, ते ते एका वारकऱ्याचा तिथं दुर्दैवी मृत्यू झाला होता. आज मी तुम्हाला सांगतो तुमच्या चॅनलच्या माध्यमातून, जर इथं मागच्या टायमाला साते फाटा इथं दुर्घटना घडली होती, त्याच्यामध्ये वारकरी दुःखद निधन झाले होते. त्या टायमाला प्रशासनाने वेळोवेळी यांना अं, निवेदन दि- दिले होते प्रशासनाला. प्रशासनाने सर्वसामान्य वारकरी त्या वारकऱ्यांना पण त्यांनी सांगितलं होतं की ते आम्ही तुम्हाला अ, हे करू, संरक्षण देऊ. कुठे गेलं तुमचं संरक्षण? आज जर असं वारंवार जर समजा अशा गोष्टी जर चालत असेल तर वारकऱ्यांनी करायची काय? काही दिंडी काय बंद करायची का? मी तुम्हाला सांगतो, जर वारकऱ्याचा हा आत्मा आहे, दिंडी ही वारकऱ्याची आत्मा आहे, जर वारकऱ्या जर हा इथं असुरक्षित असेल तर वारकऱ्यांनी करायचं काय? आज मला सांगा, सर्वसामान्य जनता ही वारकरी वारकरी पंथ आहे हा दरवर्षी इथनं जवळजवळ शंभर ते दीडशे दिंडे या ठिकाणी जात असतात, या रस्त्याने जात असतात. जर असं असताना जर समजा याच्यावरती उपाययोजना होत नसेल तर करायचं काय? मी म्हणतो माझी मागणी एकच आहे की या ठिकाणी उड्डाणपूल व्हावा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.